Preview.
Khairnar, Bhushan Lagwe, Shiv Sena शहर प्रमुख अतुल खटे यासह धीरज परदेशी, राहुल लोणारी, महेश गादेकर, विक्की विवाल, चेतन दसे, राजश्री पैलवान, छाया क्षीरसागर आदी महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
भारतीताईच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्ही येवल्या शहरात अ, प्रचार करत आहोत. आम्हाला विश्वास आहे भारतीताई एक लाख मतांनी निवडून येतील.
आज आम्ही येवले शहरामध्ये काल परवापासून फिरतोय. सर्व लोकांचं एकच मत आहे की मोदी सरकार, आणि ज्यांना असं वाटतं का तीनशे सत्तर हटवलं आणि राम मंदिर झालं याचं जर कोणाला दुःख वाटत असेल तर असे दुःखी लोक हे किती दुःखी झाले तर आम्हाला फरक पडत नाही, परंतु भारताच्या जनतेने ठरवलेलं आहे की आपकी बार मोदी सरकार, आपकी बार चारसो पार. आता जनतेच्या मनामनात मोदी सरकार आहे. आणि आज महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असेल, शिंदे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे काही पदाधिकारी असेल, आम्ही सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी मिळून आज शहरात प्रचार रॅली करत आहोत. मत शहरात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि तो यापुढे कायम राहील. आणि भारतीताई पवार एक लाख नाही एक लाखाच्याही पुढे जास्त मतांनी निवडून येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
साहेबांवर आरोप केला जातोय की त्यांचे पदाधिकारी हे तुतारीचा प्रचार करताय, यामागचं सत्य काय आणि आपण तर सकाळपासून प्रचारात दिसताय, नेमके काय कन्फ्युजन आहे हे क्लिअर करा.
आम्ही भुजबळ साहेबांनी राष्ट्रवादीची सर्व मीटिंग घेतली व सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कामाला लागले, बरोबर. त्याच्यानंतर या शेजारच्या आमदारांनी आमच्या येवला शहरात व मतदारसंघामध्ये कोणतंही काही डोकं घालू नये, कारण की सर्व पदाधिकारी आज अडीच वाजेपासून भारतीताईंच्या प्रचाराला सर्वजण लागलेले आहे. तरी बी ह्या काही गोष्टीला स्वतःची नाव करण्यासाठी दुसऱ्याची बदनामी ह्या आमदारांनी करू नये, तरी बी स्वतःचा मतदारसंघ त्यांनी सांभाळावा हीच आमची त्यांना विनंती आहे.